असं म्हटलं जातं, business is not government's business, म्हणजेच धंदा करणं हा सरकारचा धंदा नाही. गेल्या काही वर्षात सरकार वेगवेगळ्या क्षेत्रातून बाहेर पडताना दिसतंय. डिसइन्व्हेस्टमेंट विभागाच्या माध्यमातून घाट्यात चालणाऱ्या विविध सरकारी कंपन्या एकतर विकल्या जात आहेत किंवा त्या चालवण्यासाठी खाजगी क्षेत्राला दिल्या जात आहेत. पण एक कंपनी आहे जी काहीही झालं तरी सरकार स्वतः चालवण्याबाबत गंभीर आहे. ती कंपनी म्हणजे भारत संचार निगम लिमिटेड अर्थात BSNL. गेल्या काही दिवसांपासून BSNL सातत्यानं चर्चेत आहे. कधी जिओ आणि इतर खाजगी टेलिकॉम ऑपरेटर्सने पैसे वाढवल्यामुळे तर काही वेळा सरकारच्या निर्णयांमुळे BSNL ची चर्चा होते. यावेळी BSNL चर्चेत असण्याचं कारण म्हणजे तेवीस जुलै रोजी अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी जे बजेट सादर केलं त्यामध्ये BSNL साठी ब्याऐंशी हजार नऊशे सोळा कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या घोषणेमुळे सरकार BSNL ला चालवण्यात आणि त्याच्या कपॅसिटी बिल्डिंग बाबत गंभीर असल्याचं दिसतंय. मागे जिओ, एअरटेल आणि व्ही I ने मासिक आणि वार्षिक प्लॅन्सचे दर वाढवले तेव्हा BSNL ने दर कायम ठेवण्याची घोषणा केली होती. तेव्हा back to BSNL हा ट्रेंड सोशल मीडियावर सुरू झाला होता. ग्राहक पुन्हा एकदा BSNL कडे वळतील अशा चर्चा सुरू झाल्या. पण आता बजेटच्या माध्यमातून सरकारनं जे पॅकेज घोषित केलंय त्यामुळे BSNL ला किती फायदा होऊ शकतो, BSNL सर्व्हिसच्या बाबतीत जिओ आणि एअरटेलला टक्कर देऊ शकेल का आणि यामधून सरकारचा काय डाव आहे, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रेरणा आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवातीला अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी बजेटमध्ये अशा कोणत्या घोषणा केल्यात ज्यामुळे BSNL ला फायदा होऊ शकतो ते बघूयात. अर्थमंत्र्यांनी टेलिकॉम मंत्रालयासाठी जवळपास एक लाख अठ्ठावीस हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे. त्यापैकी तब्बल एक लाख कोटी रुपये BSNL आणि mtnl यांच्या टेक्नॉलॉजी अपग्रेडेशन आणि रिस्ट्रक्चरिंगसाठी दिले जाणार आहेत. टेलिकॉम मंत्रालयासाठी जे एक लाख अठ्ठावीस हजार कोटी रुपये देण्यात आलेत त्यापैकी जवळपास एक लाख बारा हजार कोटी रुपये सरकारचा हिस्सा आहे, तर सतरा हजार कोटी हे युनिव्हर्सल सर्व्हिस ऑब्लिगेशन फंडच्या माध्यमातून दिले जाणार आहेत. ग्रामीण आणि दुर्गम भागात टेलिकॉम सेवा पुरवण्यासाठी खाजगी टेलिकॉम ऑपरेटरला सेस आकारला जातो, त्याला युनिव्हर्सल सर्व्हिस ऑब्लिगेशन फंड म्हणतात. याच फंडच्या माध्यमातून BSNL कंपनीला सतरा हजार कोटी रुपये मिळणार आहेत. या पॅकेजपैकी सतरा हजार पाचशे दहा कोटी रुपये BSNLच्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शनसाठी खर्च केले जाणार आहेत. mtnl बॉन्ड्सच्या बदल्यात तीन हजार सहाशे एकोणसत्तर कोटी रुपये देण्यात आले. याशिवाय तंत्रज्ञान विकासासाठी आणि गुंतवणुकीला प्रोत्साहन देण्यासाठी चौतीस कोटी, चॅम्पियन सेवा क्षेत्र योजनेसाठी सत्तर कोटी आणि प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह योजनेसाठी देखील एक हजार आठशे सहा कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. यानंतर अर्थमंत्री सीतारामन यांनी बजेटमध्ये मदरबोर्ड किंवा ज्याला प्रिंटेड सर्किट बोर्ड म्हणतात त्यावरील आयात कर किंवा इम्पोर्ट ड्युटी पंधरा टक्क्यांवरून वीस टक्क्यांपर्यंत वाढवली आहे. यामुळे आयात महाग होऊन देशांतर्गत मदरबोर्ड उत्पादनाला चालना मिळणार आहे. हे मदरबोर्ड जवळपास प्रत्येक इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसमध्ये वापरले जातात. याशिवाय मदरबोर्ड किंवा जे काही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसेस तयार केले जातात त्यामध्ये रेअर अर्थ एलिमेंट किंवा क्रिटिकल एलिमेंटचा वापर केला जातो. जवळपास नव्वद टक्के रेअर अर्थ एलिमेंटचं उत्पादन हे चीनमध्ये घेतलं जातं, त्यामुळे हे एलिमेंट आयात करावं लागतं. या एलिमेंटवरचा आयात कर देखील सरकारनं कमी केला. यामुळं आता देशांतर्गत इलेक्ट्रॉनिक उत्पादनांच्या निर्मितीला चालना मिळणार आहे, ज्याचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष परिणाम बीएसएनएलच्या वाढीवर होऊ शकतो. कारण बीएसएनएल संपूर्ण स्वदेशी तंत्रज्ञान निर्मितीवर भर देत आहे, ज्यासाठी मदरबोर्डवरील आयात कर वाढवणं आणि क्रिटिकल एलिमेंटवरील आयात कर कमी करणं या दोन्ही निर्णयांचं महत्त्व आहे. बजेटमधील या तरतुदींमुळे सरकार बीएसएनएलला बळकट करण्याबाबत गंभीर असल्याचं बोललं जात आहे. मागील काही काळात जिओ आणि एअरटेल या दोनच कंपन्यांची टेलिकॉम मार्केटवर ड्युओपॉली तयार झाली होती. या दोन्ही कंपन्यांकडे भारतातील जवळपास कोट्यवधी ग्राहक आहेत. यामुळं दोन्ही कंपन्या त्यांच्या सोयीनुसार मोबाईल रिचार्जचे दर वाढवत आहेत. अलीकडेच या कंपन्यांनी त्यांच्या प्लॅन्समध्ये जवळपास सत्तावीस टक्के वाढ केली होती. त्यामुळे ग्राहकांना याचा आता मोठा फटका बसलाय. आता या कंपन्यांनी सत्तावीस टक्क्यांनी त्यांच्या प्लॅन्सचे दर वाढवले तरी भारतात अजूनही पर जीबी डेटाचे दर जगात सगळ्यात स्वस्त आहेत. पण आता भारतीय ग्राहकांना कमी दरात उत्तम सेवा अनुभवण्याची सवय लागली आहे. त्यामुळे जेव्हा जिओ आणि इतर खाजगी टेलिकॉम कंपन्यांनी त्यांच्या प्लॅन्सचे दर वाढवले तेव्हा अनेकांना बीएसएनएलची आठवण झाली, कारण बीएसएनएलने त्यांचे दर स्थिर ठेवलेत. मागच्या दोन महिन्यात बीएसएनएलने नवीन अडीच लाख ग्राहक जोडलेत. त्यामुळे येणाऱ्या काळात ग्राहकांचा बीएसएनएल कडे कल वाढू शकतो असंही बोललं जात आहे. पण यासाठी बीएसएनएलला चांगली सेवा पुरवावी लागणार आहे. ही सेवा देण्यासाठी बीएसएनएलने उत्तर भारतात नुकतेच नवीन तीन हजार पाचशे फोर जी टॉवर उभारलेत. त्यानंतर तमिळनाडू, आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये जवळपास चार हजार नवे फोर जी टॉवर उभारले जात आहेत. देशभरात वीस हजार टॉवर फोर जी तंत्रज्ञानानं सुसज्ज करण्यात येत आहेत. त्यामुळे बीएसएनएल आपल्या सेवा सुधारण्यासाठी प्रयत्न करताना दिसते. याशिवाय खाजगी कंपन्या नफ्याचा विचार करून नॉर्थ ईस्ट, जम्मू काश्मीरच्या ग्रामीण भागात किंवा छत्तीसगड आणि झारखंडच्या दुर्गम भागात सेवा पुरवू शकत नाही. अशा भागांमध्ये बीएसएनएल ही सेवा देणारी एकमेव कंपनी आहे. त्यामुळे बीएसएनएल ही सरकारी कंपनी टिकणं आणि वाढणं अत्यंत गरजेचं आहे. बीएसएनएलला एक प्रॉफिट मेकिंग कंपनी करण्यासाठी देखील सरकारचे प्रयत्न सुरू आहेत. गेल्या पाच वर्षात बीएसएनएल कंपनीचा तोटा त्रेचाळीस हजार कोटी रुपयांचा होता, पण हळूहळू तो कमी होताना दिसतोय. दोन हजार तेवीस मध्ये कंपनीचा तोटा आठ हजार कोटींपेक्षा जास्त होता, पण दोन हजार चोवीस मध्ये तो कमी होऊन पाच हजार कोटींवर आलाय. त्यामुळे बीएसएनएल हळूहळू कात टाकत असल्याचं दिसून येत आहे. पूर्वी बीएसएनएल मध्ये तब्बल एक लाख साठ हजार कर्मचारी काम करत होते. या कर्मचाऱ्यांचा पगार आणि पेन्शनचा मोठा भार कंपनीवर होता. तेव्हा सरकारनं दोन हजार एकोणीस साली बीएसएनएलच्या कर्मचाऱ्यांसाठी स्वेच्छानिवृत्ती योजना आणली. यामध्ये जवळपास एक लाख कर्मचाऱ्यांनी निवृत्ती घेतली, ज्यामुळे कंपनीचा पगार आणि पेन्शनवर होणारा मोठा खर्च वाचला.
कंपनीनं ही रक्कम तंत्रज्ञान विकासासाठी वापरली आहे. सरकारनं ऑक्टोबर दोन हजार एकोणीस मध्ये एकोणसत्तर हजार कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं होतं, ज्याचे पैसे BSNL आणि एम टी एन एलच्या मर्जरसाठी आणि स्वेच्छानिवृत्तीच्या कर्मचाऱ्यांसाठी वापरण्यात आले. त्यानंतर जुलै दोन हजार बावीस मध्ये केंद्र सरकारने BSNL ला दुसरं पॅकेज जाहीर केलं. हे पॅकेज होतं एक लाख चौसष्ट हजार कोटी रुपयांचं. गेल्या वर्षी सात जूनला पुन्हा एकदा सरकारनं एकोणनव्वद हजार कोटी रुपयांचं पॅकेज दिलं होतं. आता जाहीर करण्यात आलेलं पॅकेज हे BSNL ला देण्यात आलेलं चौथं पॅकेज आहे. यावरून सरकार BSNL ला मजबूत करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं दिसून येत आहे. पण तरीही BSNL च्या सेवांमध्ये सुधारणा झाली नाही आणि कंपनीनं लवकरात लवकर फाईव्ह जी आणि सिक्स जी सेवा सुरू केली नाही तर ग्राहक चांगल्या सेवांसाठी इतर खाजगी टेलिकॉम कंपन्यांना प्राधान्य देऊ शकतात, ज्यामुळे टॅक्स पेयर्सच्या पैशांचा मोठ्या प्रमाणात अपव्यय होऊ शकतो. याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.